हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत शरीराला उपयुक्त आणि गुणकारी अशी तिळाची चिक्की. चिक्की म्हटलं की गूळ आलाच. गूळसुद्धा आपल्याला शरीरासाठी फार उपयुक्त असा आहे. त्यामुळे आपण आज तीळ आणि गूळ या दोन्ही जिन्नस वापरून तिळाची चिक्की बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी येथे मध्यम आचेवर एक तवा घेतलेला आहे आणि त्या तव्यामध्ये एक कप तीळ घेतलेले आहे आणि ते चांगले तीळ परतून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता मी तिळाला चांगले परतवत आहे. साधारण तीळ पाच सात मिनिटे तरी चांगले भाजले पाहिजे, थोडेफार खरपूस झाले पाहिजे, अशा प्रकारे तीळ भाजले पाहिजे. तुम्ही येथे बघू शकता तीळ चांगल्या प्रकारे भाजलेले आहेत. आता येथे आपण एक कढई घेतलेली आहे आणि या कढईत एक चमचा तूप घालून आपण यामध्ये एक कप गूळ घालणार आहोत आणि या गुळाला आपण चांगले परतवणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता तुपामध्ये मी अशा प्रकारे गुळाला चांगले परतवत आहे. गॅस येथे मध्यम आचेवर ठेवायचा आहे किंवा कमी ठेवला तरी चालेल. गुळाचे मिश्रण थोडेफार गरम झाल्यानंतर, घट्ट असे झाल्यानंतर आपण त्यामध्ये तीळ घालणार आहोत. असे हे भाजलेले तीळ घालून आपण ते गूळ आणि तीळ एकत्र करून एकजीव करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी येथे त्यांना चांगल्या प्रकारे एकत्र करत आहे आणि त्याला चांगले एकजीव करून ठेवलेले आहे. आता चिक्कीसाठी अशा प्रकारे तीळ आणि गुळाचे मिश्रण झाले पाहिजे. येथे परफेक्ट असे मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण चिक्की सेट करायला घेणार आहोत. त्यासाठी आपण एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटला चांगले तूप किंवा तेल लावून ठेवायचे आहे आणि मग या प्लेटवर हे मिश्रण घालायचे आहे. अशा प्रकारे प्लेटमध्ये मिश्रण घातल्यानंतर ही चिक्की आपण चार पाच तास सुकण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता येथे मी प्लेटमध्ये मिश्रण काढून घेतलेले आहे आणि ते सुकण्यासाठी ठेवलेले आहे. पण मिश्रण गरम असतानाच आपण याच्या चाकूच्या साहाय्याने काप करून घेणार आहोत, म्हणजेच चिक्कीचा आकार करून घेणार आहोत, जशी तिळाची चिक्की असते तशी. आपण हे चाकूच्या साहाय्याने याला चिक्कीचा आकार देणार आहोत. तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही चिक्कीला आकार देऊ शकता. अशी ही तिळाची चिक्की शरीराला फार ऊर्जा देते, त्यामुळे ही फार गुणकारी अशी आहे. अशी ही तिळगुळाची चिक्की आपण कधीही खाऊ शकतो.
याचे सेवन करू शकतो. तुम्ही येथे बघू शकता, मिश्रण गरम असतानाच अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने यांना मी आकार दिलेला आहे. अशा प्रकारे चिक्कीच्या आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहेत. चार पाच तासानंतर चिक्की सुकल्यानंतर या आपोआप आपण हाताच्या साहाय्याने यांच्या वड्या करून घेणार आहोत. अशा प्रकारे येथे मस्तपैकी तिळाची चिक्की तयार झालेली आहे. कडक कुरकुरीत अशी ही तिळाची चिक्की खायला फार चविष्ट होते. तिळाची चिक्की शरीराला फार चांगली ऊर्जा देते आणि आपल्या शरीरातील हाडांसाठी सुद्धा ती उपयुक्त असते. चला तर मग तुम्ही सुद्धा अशी तिळाची चिक्की बनवा, खा आणि मस्त राहा. अशा प्रकारे तिळाची चिक्की जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन.